माझं नाव मानसी संतोष पाटील, मी S Y B M M सीची विद्यार्थिनी आहे. तर आज मराठी पत्रकार दिन आहे. हा दिवस दरवर्षी सहा जानेवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृती दिनानिमित्त साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर हे मराठीतील पहिले पत्रकार आहेत, कारण त्यांनी दर्पण नावाचा एक पहिला मराठी वृत्तपत्र सुरू केलं होतं. ह्या दर्पण नावाच्या वृत्तपत्रकाद्वारे त्यांनी समाजातील समाचारांवरती प्रकाश टाकला आणि लोकांमध्ये समाज जागृतीला खूप प्रोत्साहन दिले. त्यामुळे त्यांच्या गौरवानिमित्त आपण हा दिवस साजरा करतो. आज आपण एका आधुनिक युगामध्ये जरी राहत असलो तरी मराठी पत्रकार दिन हा तितकाच महत्त्वाचा ठरतो, कारण पत्रकार हे समाजातील चौथा स्तंभ आहे. त्यामुळे पत्रकारांनी दिलेली माहिती खूप महत्त्वाची ठरते. त्याचप्रमाणे पत्रकारांवरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, कारण त्यांना सत्य घटनेवरती खूप सारा शोध घ्यावा लागतं आणि नंतर लोकांपर्यंत पोहोचवावी लागते. त्याचप्रमाणे बाळशास्त्री जांभेकर यांनी केवळ वृत्तपत्र काढलं नाही, तर त्यांनी समाज प्रबोधनाची एक नवं युग सुरू केलं आणि त्या काळामध्ये लोकांपर्यंत सत्य पोहोचवणं, समाजातील अंधश्रद्धा आणि अशिक्षितपणा दूर करणं आणि स्वराज्याची लोकांना जाणीव करून देणं हे प्रत्येक पत्रकाराचं एक मूळ घटक आहे. डिजिटल युगामध्ये पत्रकार यांची व्याख्या बदलली आहे. तर डिजिटल प्रिंट आणि सोशल मीडिया यांचा विविध वापर करून आपण आपली माहिती लोकांपर्यंत लगेच पोहोचवू शकतो, पण लोक त्यावर विश्वास लगेच ठेवत नाहीत. त्यामुळे पत्रकारांनी सत्यता आणि प्रामाणिकपणा त्यांच्या कामामध्ये आणायला हवं. त्याचप्रमाणे बाळशास्त्री जांभेकर यांनी ज्याप्रमाणे पत्रकारिता सुरू केली होती तीच परंपरा आपल्याला जपायला पाहिजे. ते मी इतकंच म्हणेन की सर्व मराठी पत्रकारांना मराठी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.